या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. देशाच्या जडणघडणीत अभियंत्यांचं योगदान मोलाचं, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांचं वक्तव्य. कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागात पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त अभियंता दिन साजरा करण्यात आला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, उपाध्यक्ष पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर व प्रमुख पाहुणे श्री मल्लिकार्जुन सरगम, सहसचिव पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर यांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्राचार्य प्राध्यापक युवराज मेटे, उपप्राचार्य प्राध्यापक अनिल निंबाळकर, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, प्राध्यापक भालचंद्र कैरामकोंडा, प्राध्यापक श्रीनिवास कैरमकोंडा, प्राध्यापक शिरीष उजनकर यांचा गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री मल्लिकार्जुन सरगम यांनी अभियंता दिनानिमित्त शिक्षकांना व विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. अभियंता दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्ष समारोपात प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी देशाच्या जडणघडणीत अभियंत्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. तसेच मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी भारत देशासाठी केलेलं योगदान, त्यांना मिळालेला भारतरत्न पुरस्कार यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्रीनिवास कैरमकोंडा यांनी केलं.
सर्वांना प्रथमतः इंजिनिअरिंग दिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो, अभिनंदन देतो आणि भविष्यामध्ये तुम्ही चांगलं कार्य करेल इंजिनिअरिंगमध्ये हा अपेक्षा तुमच्याकडून करतो. तुमच्या मनात एक संकल्प असेल, मी ह्या संस्थेमध्ये प्रवेश घेतला, पुढं काय करणार, हा संकल्पनेने तुम्ही ते एम सी सी टेक्निकलमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आज पंधरा सप्टेंबर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन. Is the father of engineering section, engineering department. जसं Mahatma Gandhi father of a nation आपण कसं म्हणतो, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट इंजिनिअरिंगसाठी सर्वात is a father of a engineering.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.